नमस्कार, डी जे डब्ल्यू न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आता बातमी आहे पाणी आंदोलक डॉक्टर मोहनबापू शेलार यांनी केलेल्या कामाच्या पावतीबद्दल. राष्ट्रवादी काँग्रेस जलसिंचन सेलच्या जिल्हाध्यक्षपदी डॉक्टर मोहन शेलार यांची छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करून जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पगार यांच्या उपस्थितीत निवड करण्यात आली आहे. मांजरपाडा प्रकल्पाचे पाणी आंदोलक डॉक्टर मोहनबापू शेलार या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जलसिंचन सेलच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पगार, येवला तालुकाध्यक्ष साहेबराव मडवई, युवा नेते मकरंद सोनवणे, समता परिषदेचे नाशिक जिल्हाध्यक्ष प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती गणपतराव कांदळकर, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती देविदास शेळके, राष्ट्रवादी काँग्रेस येवला तालुका कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर शेवाळे, येवला कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नितीन गायकवाड, समता परिषद तालुकाध्यक्ष डॉक्टर प्रवीण बुल्ले, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका कार्याध्यक्ष भगवान ठोंबरे, माजी सरपंच अशोक बंद्रे, यमाजी शेलार, अरुण ठोंबरे, अंबादास पगार, मुख्तार दरवेशी, करीम दरवेशी, धर्मा पारखे, राकेश शेजवळ, रवींद्र शेलार, नंदू भुजाडे, योगेश पगार, राहुल शेलार, सदाशिव शेलार, बबलू मडे, जालिंदर शेलार, नामदेव पगार, कैलास जेजूरकर, अशोक खांडेकर, बाळासाहेब बुले, सम्राट बंद्रे आदी यावेळी उपस्थित होते. तसेच निवड होताच माजी खासदार समीर भुजबळ, माजी आमदार श्री पंकज भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्षाचे सरचिटणीस श्री दिलीप खैरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश कार्याध्यक्ष श्री बाळासाहेब कर्डक यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.